नमस्कार सातारकर, मी विशाल पवार आणि आपण पाहतात जिल्हा सातारा न्यूज चॅनल. काही दिवसांपूर्वी हा ATM machine मध्ये पैसे भरले होते, पण ते पैसे काही कारणास्तव तांत्रिक अडचणीमुळे खात्यामध्ये आले नव्हते. तर त्या संदर्भात ज्या गोष्टी समोर आलेल्या आहेत त्या अशा आहेत की तुमच्या जर नोटा खराब असतील तर त्या नोटा ते मशीन स्वीकारत नाही. याबरोबरच तुमच्या नोटांबरोबर एखादी वस्तू जर त्याच्याबरोबर गेली तर तीही स्वीकारली जात नाही. बरोबर, नेट जर स्लो असेल, मशीन जर तुम्ही तिथे पैसे टाकल्यानंतर स्लो करत असेल, त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या ते ऑपरेट करत नसेल तरी पण तिथे अडचण येऊ शकते. अशा काही तीन अडचणी आहेत. त्या जर अडचणी आल्या तर तुम्ही खबरदारी घ्या की ते पैसे टाकल्यानंतर तुमच्या खात्यावरती येतीलच का त्याचे. याच्यासाठी तुम्ही ह्या खबरदारी घेतल्या तर तुमचे पैसे अडकणार नाहीत. ते पैसे अडकल्यानंतर 7 दिवस ते पैसे मिळण्यात जातात. त्यामुळे तुम्ही ती खबरदारी घ्या की पैसे टाकताना नोटा खराब नकोत, नोटांमध्ये कोणती वस्तू जायला नको आणि इंटरनेटचा पुरवठा व्यवस्थित आहे का याची खबरदारी घ्या. जागरूकता आणि खबरदारी यामुळेच तुम्ही या त्रासापासून वाचू शकता आणि आपलं होणारं नुकसान टाळू शकता. धन्यवाद.